माननीय शिंदे साहेबांकडे ज्यावेळेस परिवहन विभाग होता त्यावेळी या परिवहन विभागांच्या ज्या बदल्या आहेत त्या ऑनलाईन पद्धतीने करण्याचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतला आणि जी एक मोठी बदनामी या विभागाची त्यापूर्वी होत होती त्याला आळा घालण्याचं काम हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी झालं. केंद्र सरकारने निर्देश दिल्याप्रमाणे फेसलेस सेवा या आपण सुरू करतो आहोत. जवळपास पंचेचाळीस फेसलेस सेवा गेल्या दोन वर्षांमध्ये या ठिकाणी आपल्या सुरू झालेल्या आहेत. आजही काही फेसलेस सेवा आपण या ठिकाणी तयार केल्या की ज्या माध्यमातून लोकांना परिवहन कार्यालयात येण्याची आवश्यकता नाही आहे. पूर्णपणे ऑनलाईन इंटिग्रेशन करून या सेवा आपल्याला त्या ठिकाणी मिळवता येतील. आता तर आपण मेटासोबत एक करार केलेला आहे आणि मेटासोबत व्हॉट्सॲप गव्हर्नन्सचा करार आपला झाला आहे. ज्या वेगवेगळ्या विभागाच्या आत्ता पाचशे अधिसूचित आपल्या वेगवेगळ्या सेवा आहेत, या पाचशे सेवा आता लोकांना व्हॉट्सॲपच्या माध्यमातून देखील आपण उपलब्ध करून देणार आहोत. आणि म्हणून आता व्हॉट्सॲप गव्हर्नन्स आपण सुरू केलेला आहे. त्यामुळे तुमच्या या पंचेचाळीस फेसलेस सेवा याही आता व्हॉट्सॲपसोबत आम्ही इंटिग्रेट करणार आहोत आणि व्हॉट्सॲपवरनं या सेवा लोकांना प्राप्त होतील अशा प्रकारचा प्रयत्न देखील आपण करणार आहोत.